हल्ला केलेला आहे. बातमी पुढची रायगडमधनं येते. Roha शहर पुन्हा एकदा राजकीय वादळाच्या केंद्रस्थानी आलेलं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी खासदार सुनील तटकरेंचा बालेकिल्ला असलेल्या रोह्यामध्ये Mahayuti तला मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेनेच आता आव्हान दिलंय. Roha कोणाच्याही मालकीचं नाही असं म्हणणाऱ्या महेंद्र दळवींनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हिशेब चुकता करू असं आव्हान दिलं. यावर सुनील तटकरेही गप्प बसले नाहीयेत. त्यांनीही वेळ येईल तेव्हा हिशेब चुकता करू असा प्रति इशारा दिलाय.
की इथले जे नेते आहेत त्यांनी अनेक वेळा अनेकांना फसवले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मला तर 3 वेळा फसवलं आहे, आमच्या रवी शेठना 2 वेळा फसवले, भरत शेठला म्हटलं दोनदा की एकदा फसवलंय. पण फसवणे हा त्यांचा धंदा निश्चित आहे. मला माहीत आहे इथे सभा होणं खूप कठीण आहे, कारण ताई भाई साहेब लगेच तुम्हाला फोन करणार, मत जाओ इस कार्यक्रम में, कारण त्यांचा कार्यक्रमच करायला आलोय, त्याच्यामुळे चिंता करू नका. आम्ही तुमचा शेवटचा हिसाब करणार आहोत, त्याची काय चिंता करायची गरज नाही.
शांततेत बघत असतो याचा अर्थ आपण काही कमकुवत नाही. ज्या वेळेला राजकीय प्रतिकार करण्याची वेळ येते त्यावेळेला दुप्पट वेगाने मी बाहेर पडतो. एवढं मात्र मला नक्की कळू शकते की कधी कुठे हिशोब कोणाचा चुकता करायचा एवढं मात्र नक्की माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याची बिलकुल काळजी करू नका.
केवळ महेंद्र दळवीच नव्हे तर पालकमंत्री पदावरून नाराज असलेले Bharat Gogawale यांनीही तटकरेंना आव्हान दिलंय.
टांगा पलटे आणि घोडे फरार. म्हणजे थोडी तरी जाणीव द्यायला बोलतात ना, ते असणं गरजेचं आहे. आज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एकच सीट रायगडची फक्त आपण निवडून आणली, हे त्यांनी विसरता कामा नये आहे. पण असो, मगाशी सांगितलं ना, आणि आमच्या शेठला पण सांगत असतो आम्ही, सबुरी का फल मिठा है, जरा थांबा, हितच करा आणि हितच भरा, कुठेही जायची आवश्यकता नाही आहे. हा माझा या मोहल्ल्याच्या ठिकाणी शब्द आहे.